गोविंदराव प्रांगणामध्ये महाविकास आघाडीच्या तालुक्यातील सगळ्या नेते मंडळींचं स्वागत करत असताना आपल्या सगळ्यांच्या असलेले सहकारी हे काळवाडी गावचं विकासातलं एक महत्वाचं धगधगतं अंग दोन वर्षापूर्वी काळाच्या पडद्याआड झालं. गाव आणि पंचक्रोशीची मोठी हानी झालेली आहे. आमच्या सगळ्यांच्या वतीनं पहिल्यांदा शरदराव वामन यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. आपल्या तालुक्याचे सुपुत्र आणि शिरूर लोकसभा मतदारसंघाचे संसदरत्न खासदार डॉक्टर अमोल कोल्हे साहेब यांच्या आदेशाने महाविकास आघाडीची आम्ही सगळी मंडळी गावभेट दौरा, परवा आदरणीय देशाचे नेते, आपल्या सगळ्यांचे नेते पवार साहेब यांनी तालुक्याला भेट दिली आणि साहेबांच्या दौऱ्याच्या नंतर जनसमाज दौरा हा नारायणगावपासून सुरू झालेला आहे. त्याच्या दुसऱ्या दिवसाला आज आपण काळवाडी गावामध्ये आलो. जसे लोकसभेला आपण एकत्रित होतो, तसंच विधानसभेला सुद्धा आपल्याला एकत्रितपणानं सामोरं जायचं. या अनुषंगानं या ठिकाणी आज काळवाडी गावामध्ये आलेलो असताना लोकसभेच्या मतदान प्रक्रियेमध्ये तुम्ही भरघोस अशा प्रकारचं मतदान कोल्हे साहेबांच्या पाठीमागे उभं केलं. कोल्हे साहेबांच्या वतीने त्यांचे प्रतिनिधी म्हणून आम्ही तालुक्यातले महाविकास आघाडीची सगळी मंडळी, काळवाडी गावातले सगळ्या तमाम कार्यकर्ते यांनी कोल्हे साहेबांसाठी, महाविकास आघाडीसाठी त्या ठिकाणी प्रयत्न केले, वेळ दिला, दक्षता राखली, जागरूकपणाने एवढं मोठं मतदान केलं. त्याबद्दल पहिल्यांदा तुमच्या सगळ्यांचे जाहीरपणाने आभार आहे. बाबा सरांनी सांगितलं की असं जर आपण सगळे आता तालुक्यातले दिग्गज एकत्रित राहिला तर निश्चितपणानं महाविकास आघाडीच्या उमेदवाराला कोणत्या प्रकारचा धोका नाही. काळवाडी गावात आम्ही पाहतो की तुम्ही सगळे एकत्र आहे म्हणजे मग आमची जबाबदारी नाही का एकत्र राहायची? तुम्ही असेच राहा. भविष्यामध्ये आपल्याला त्या ठिकाणी निवडणुकीला सामोरे जाताना महाविकास आघाडीमध्ये तीन प्रमुख पक्ष आहेत. त्या पक्षांचे नेते राज्यस्तरावर, देश पातळीवरती एकत्रितपणाने निर्णय घेऊन कोणती जागा कोणत्या पक्षाला सुटेल महाविकास आघाडीच्या, त्याप्रमाणे आपल्याला निवडणुकीला सामोरं जायचं. सुरुवातीलाच आदरणीय मनोरंजन सरांनी सांगितलं की खासदार कोल्हे साहेबांना आपण मधल्या काळात भेटला. नुकतीच आता त्यांची दुसऱ्यांदा निवड झाली, त्यांच्या शपथविधी बाकीचं अजून अधिवेशन स्थिर सावरपण नाही. मला वाटतं आता दिल्लीतलं अधिवेशन, त्यांचं आर्थिक अधिवेशन चालू आहे. आपल्या सगळ्यांची जी मागणी आहे ती अत्यंत रास्त आहे की सामुदायिक स्वरूपात आता मोठं काम कोणतं असेल आपण लोकवर्गणीत या ठिकाणी उभारलेलं कालिका मातेचं मंदिर आणि त्याच्याच पुढं असा एक दर्जेदार ऐतिहासिक आणि बहुउद्देशीय अशा प्रकारचा सभा मंडप असावा. देश पातळीवर ज्यांची कलेच्या क्षेत्रात दिग्गज अशा प्रकारची कीर्ती झाली ती या गावचे भाचे अशोकराव हांडेंनी आपल्याला त्या निमित्तानं काही सुरुवात केलं. त्यांच्या मनातल्या संकल्पनांच्या प्रमाणे मोठ्या निधीचा सभा मंडप आपला आहे आणि आपण खासदार साहेबांना भेटला, माझ्याशी त्यावेळी चर्चा केली. तुम्ही भाग्यवान आहात की तुम्हाला खासदार साहेब अत्यंत निवांत त्या ठिकाणी भेटले, चर्चा झाली. या जेव्हा काही निधी येते त्याच्यात मला वाटतं पहिल्या निधी हा काळवाडी गावाला मिळायला काही अडचण नाही. तुम्हाला निश्चितपणे भरघोस योगदान मिळेल. आम्ही सगळी मंडळी तो निरोप सांगू की आम्ही गावभेट दौऱ्यात काळवाडीत गेल्या लोकांच्या भावना ह्या होत्या. तुमची अशी भावना थोडीशी खंत आपण व्यक्त केली. राजकारणी लोकांना का म्हणून प्रतिनिधी म्हणा, आता ही राजकारणी सगळी पण सध्या त्यांच्याकडे ते काम करायला काही सत्ता नव्हती शरदांना, बरोबर आहे नाही तर ते काही काळवाडीला शेजारीच आहे तुम्हाला काही सत्ता त्यांच्या का असतं काळवाडी. म्हणून तुम्ही धडपड करून रात्रीचा धडपड करून जो निधी आणता त्याच्यापेक्षा जास्त निधी काही बाकीच्यांकडनं मिळाला नाही, अशा प्रकारची आपली खंत आहे. सगळं आपण दूर करू, योग्य माणसं इथे येतील तुमची दखल घेणारी आणि त्या पद्धतीने निश्चितपणे तुम्हाला धरमराव वामन आणि या सगळ्या टीमनी या मंडळींनी ध्यास देऊन सतत लोकप्रतिनिधींना पाठपुरावा कसं आदर्श गाव काळवाडी निवडलेलं आहे. त्याच्यामध्ये आता तुमच्या खूबी आम्हाला माहिती आहे, तुम्ही सगळं परिपूर्ण होईपर्यंत भांडत राहणार आहे. भरपूर आणले परंतु ग्लास अर्धा रिकामा आहे असं म्हणून तुम्हाला त्या परिपूर्ती करायच्या. बाकीच्या गावामध्ये ते नाही, तुम्ही तुमच्याकडे जास्त मिळवलं तो तुमचा अधिकार आहे, हक्क आहे. तुम्ही जेव्हा रात्रंदिवस काम करता, उद्याच्या काळामध्ये आपल्याला त्या सांडपाण्यावरचा प्रकल्प त्याच्यामध्ये सुद्धा खासदार साहेबांचीच आपल्याला मदत लागणार आहे. मोठ्या निधीचे ते प्रकल्प आहेत आणि गावगावी आता त्या समस्या व्हायला लागल्या, त्याच्यासाठी सुद्धा आपल्याला काम करायला लागेल. आम्ही सगळी मंडळी तुम्हाला हा सांगा सांगायला आलो, उद्याच्या काळामध्ये आम्हाला एकत्रितपणानं राहून आम्ही सगळे एक गावात असा संदेश आम्ही सांगावा त्या ठिकाणी आपल्याला तालुक्यातल्या सगळ्या गावांना द्यायचा. तुम्ही लोकसभेत चांगली कामगिरी केली त्याबद्दल तुमचे आभारही मानायचे. प्रत्येक गावामध्ये आता खासदार साहेबांना जाता येणार नाही. आदरणीय पवार साहेबांनी त्यांना राज्यामध्ये जेव्हा तिकीट वाटप होईल, विधानसभेच्या राज्याची जबाबदारी प्रचाराची त्यांना दिलेली आहे.
ते बहुतांशी सगळं जे काय आहे ती मोठी जबाबदारी महत्वाची लोकसभेप्रमाणे आपल्या सगळ्यांवर राहणार आहे. त्या निमित्तानं आम्ही सगळे एक आहोत हे सांगायला तुम्हाला इथं आलो. दिलेल्या वेळेपेक्षा मला वाटतं जरा झाला दीड दीड पावणे दोन तास उशीर झाला. एक दुःखद घटना पिंपरी खंडामध्ये झाली होती आणि ती उरकून इथं आता अल्पकाळ भेटला आणि तुमच्या भेटीला तातडीने या ठिकाणी आलो. कानिका मातेच्या या प्रांगणामध्ये एवढ्या मोठ्या संख्येने आपण मंडळींनी आमचं स्वागत केलं. आमच्या स्वागताची तुम्ही जय्यत अशा प्रकारची तयारी केली. शरदराव बाबा यांची स्मृती एक त्या ठिकाणी जपायची किंवा ठेवायची, कारण असंच दोन वर्षापूर्वी एका सार्वजनिक कार्यक्रमाला असताना तुम्हाला सगळ्या मंडळींचा निरोप आम्हाला आला आणि हा एक अर्धा तास खाली त्या ठिकाणी गेलेला आहे. त्यांची प्रेरणा आणि प्रतीक म्हणून आपण पुढच्या कालखंडामध्ये गावाच्या विकासामध्ये असेच सगळेजण एकत्र राहू, एक विचारानं राहू. राजकीय विचार आणि वैचारिक मतभेद थोडेफार कमी जास्त असतात, परंतु आता ही प्रक्रिया पुढच्या कालखंडामध्ये आपल्याला हळूहळू त्या ठिकाणी एकत्रित आणून सौम्य करावी लागेल. आपल्याला आमच्या सगळ्या महाविकास आघाडीच्या नेते मंडळींच्या वतीने जाहीरपणाने धन्यवाद देतो. पुढच्या गावाला जायची परवानगी मागतो. धन्यवाद.